एकीकडे सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या जोडगोळीला चांगलंच गोत्यात आणलंय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी रोज नवनवीन गौप्यस्फोट करत सुरेश धस यांनी मराठ्यांचा नेता अशी ओळख निर्माण करायला सुरुवात केली आहे असं बोललं जाऊ लागलं. पण यात manoj jarange patil यांचं मराठा समाजात असलेलं वजन कमी करण्यासाठी फडणवीसांनी सुरेश धस यांना पुढे केलंय असं बोललं जातंय. पण हे सगळं प्रकरण सुरू असताना दुसरीकडे 24 जानेवारीपासून manoj jarange patil पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणाला बसलेत. पण आता असं म्हटलं जातंय की manoj jarange patil यांना स्वतःचं महत्त्व कमी होत चाललंय याची जाणीव झाली आहे, ते कुठेतरी बॅकफुटवर आले तसंही समाजात बोललं जातंय आणि यामुळेच पुन्हा एकदा ते उपोषणाला बसून चर्चेत येण्याचा प्रयत्न करतायत. पण नेमकं असं काय झालं जेणेकरून manoj jarange patil बॅकफुटवर आलेत आणि थेट त्यांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर आपण सर्वांनीच पाहिलं की महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पुन्हा सुरू झाला. कारण संतोष देशमुख मराठा समाजातले होते, त्यामुळे त्यांची हत्या झाली असं बोललं जात होतं. या प्रकरणात जर जातीय समीकरण पाहिलं तर manoj jarange patil पुन्हा ऍक्टिव्ह होतील आणि पुन्हा चर्चेत येण्याचा प्रयत्न करणार असं वाटत असल्यानं सुरेश धस यांनी या विषयात लक्ष घातलं आणि रोज नवनवीन गौप्यस्फोट केले असं बोललं जात होतं. पण सुरेश धस यांना हे इतक्या सहज शक्य होतं का असाही प्रश्न निर्माण झाला. तर महिनाभरापासूनच्या सगळ्या घटना पाहिल्या तर सुरेश धस यांना पुढे करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंचा पद्धतशीर गेम केलाय असं बोललं जातंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मस्साजोगमध्ये जे आंदोलन झालं होतं ते जरांगे पाटलांच्या नेतृत्वात झाल्याचं पाहायला मिळालं. माझ्या मराठा समाजाचा लेकरू मारला गेलाय, त्यामुळे आता मराठा समाज शांत बसणार नाही असं म्हणत जरांगेंनी देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा सगळ्यात आधी समोर आणला. यावर बऱ्याच राजकीय नेत्यांकडूनही या प्रकरणावर प्रतिक्रिया आल्या. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांनी आपली मतं मांडत वेगवेगळ्या अँगलने हे प्रकरण आणखी समोर आणलं. या संपूर्ण हत्या प्रकरणात विरोधक आणि अर्थातच Jarange Patil दोघंही एकत्र आले, त्यामुळे आपली डोकेदुखी वाढणार हे फडणवीसांच्या लक्षात आलं असावं असंही बोललं जातंय. आणि यामुळेच फडणवीसांनी सुरेश धस यांना पुढे करून सत्ताधारी पक्षाकडून या प्रकरणात लक्ष दिलं जातंय आणि देशमुख यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं दाखवून देण्याचा प्रयत्न केला अशाही चर्चा सुरू आहेत. आता या सगळ्या चर्चांमध्ये किती तथ्य आहे हा विषय जर बाजूला ठेवला तर सुरेश धस यांची मात्र हवा झाली आणि manoj jarange patil बॅकफूटवर आले हे सत्य कोणीच नाकारू शकत नाही. manoj jarange patil हे संतोष देशमुख हत्या प्रकरणी थेट फडणवीस यांचं नाव घेऊन त्यांना टार्गेट करत होते, पण सुरेश धस यांनी मात्र हुशारी दाखवत कोणाचंही नाव न घेता आका आणि आकाचा आका एवढाच उल्लेख करत सुरेश धस यांनी बरोबर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर नेम साधला. पण सुरेश धस यांच्या पाठीवर फडणवीसांचा हात असल्यानं धसांचं धाडस वाढत गेलं आणि हे प्रकरण इथपर्यंत येऊन थांबलंय असं सांगितलं जातंय. आता manoj jarange पाटलांबद्दल जर बोलायचं झालं तर जरांगे हे फडणवीस यांना टार्गेट करत होते, पण ह्या प्रकरणातून आपलं नाव डायव्हर्ट करण्यासाठी आणि सोबतच जरांगेंचं महत्त्व कमी करण्यासाठी फडणवीस यांनी सुरेश धस यांना पुढे केलं अशा चर्चा सुरू झाल्यात.
पण काही दिवसांनी का होईना जरांगे पाटलांना हे कळालं असणार ही शंकाही नाकारता येत नाही. त्यामुळे जर पुन्हा एकदा आपला करिश्मा दाखवायचा असेल आणि समाजाचं आणि नेत्यांचं लक्ष आपल्यावर केंद्रित करून घ्यायचं असेल तर पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आणत उपोषणाला बसण्याशिवाय जरांगेंकडे कोणताही पर्याय नव्हता आणि हेच लक्षात घेत जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत असंही बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील कुठेतरी साईडलाईन होत असल्यानं पुन्हा उपोषणाला बसले असतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.